अस्सलाम वालेकुम. आज कांग्रेस कमेटी में प्रभाग क्रमांक 14 से इच्छुक उम्मीदवार फॉर्म हमारे छोटे भाई मोइनुद्दीन मोहम्मद रफ़ीक हत्तुरे, इनका फॉर्म हमने हमारे अध्यक्ष चेतन भाई नरोटे इनके हाथों में दिया है। हमें ये उम्मीद है कि हमारे प्रभाग 14 से ये टिकट हम मैनू हत्तुरे इनके लिए मांगनी कर रहे हैं। और कांग्रेस कमेटी जो 25 साल 30 साल से हमारे ऊपर विश्वास दिखाकर हमें टिकट दे रही है, वही विश्वास रखकर सिर्फ फ़र्क इतना है कि अभी तक मोहम्मद रफ़ीक बाबू में हत्तुरे ये कंटिन्यू 25 साल से प्रभाग 14 से नगर सेवक है। 2017 में अचानक हार्ट अटैक आने से उनका इंतकाल हुआ। अब हम वही परंपरा आगे बढ़ाने के लिए, लोगों की सेवा करने के लिए हमारे छोटे भाई मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे इनके लिए कांग्रेस कमेटी से प्रभाग 14 की टिकट की मांगनी की है। हमें उम्मीद है कि कांग्रेस पार्टी हमारे साथ अन्याय नहीं करते हुए हमें ही टिकट देगी और प्रभाग 14 से इंशाअल्लाह मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे ये फिर से यहाँ के लोग उनके ऊपर विश्वास दिखाकर, प्यार से प्यार दिखाकर बहुमत से जिताकर लेकर आएंगे।
मैनू हत्तुरे माझे सहकारी रफिकभाई हत्तुरे गेली 20-25 वर्ष त्या भागात नगरसेवक होते. आज त्यांच्या मुलांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे. आणि मी गेल्या 8 दिवस झालं काँग्रेस पक्षाचे इच्छुकांचे आम्ही अर्ज मागवतो आहे. आणखी 3 दिवस मला मुदत वाढ लागेल. शहरातील बघितलं तर आता 150 ते 200 लोकांनी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली. आणखी 3 दिवसात बरेच अर्ज येणार आहेत. तर यात ज्येष्ठ आमचे सहकारी रफिक हत्तुरेंचे चिरंजीव देखील ते आज काँग्रेस भवनमध्ये येऊन अधिकृतपणे या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. जरूर शिंदेसाहेब ताई प्रदेश हे यादीमध्ये ज्यावेळेस नाव जाईल तसं ह्या ज्येष्ठ आणि जुन्या सहकार्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचे एकनिष्ठ राहिलेले हत्तुरे साहेब यांच्या नावाचा देखील मुलाचा त्या ठिकाणी विचार होईल. काँग्रेस अध्यक्ष म्हणून मी जे जे अजून इच्छुक उमेदवार राहिलेले आहेत त्यांना देखील विनंती करतो की हे यादी प्रदेशकडे पाठवायचे. त्यामुळं जे इच्छुक आहेत ते लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज भरावे ही विनंती करतो.